तुकाराम.
नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आज मी आलो आहे शेतात इथं पाणी पाजवायला. खाली बसून घे बाळा, खाली बसून घे, खाली बस, खाली बस.
खाली बसायचं रे, टाकी गेला.
आणि पाणी पाजायला आलतो तर आमचं इथं दोस्त गाठ पडलं. तर हे इथं आल्यात बघा, इथं गाठ पडायला आहे, म्हणजे खत इसकटायला आल्यात. आता आपण यांचा ब्लॉग बनवूया, यांच्याशी थोडी बातचीत करूया.
तिकडे बंद इथं ढोपर काय वाटेल ती बोल.
तर आता बघा इथं ऊसं सगळी गेल्यात मित्रांनो शेतकऱ्यांची. आणि शेतकऱ्यांची ऊसं त्यांनी गेली की शेतात बघा खत इसकटायचं, नांगर, रोटर ही सगळी कामं लागतात. आणि हे मामा आहेत बघा इथं खत इसकटायला लागल्यात. मामा आता किती ढीग इसकटला सकाळच्यान?
10 झाली की.
सकाळच्यान 10 ढीग इसकटलेत मित्रांनो. तरी आता वय किती आहे तुमचं?
70.
70चं वय झालं आहे मामाचं. तर ह्या वयात सुद्धा बघा किती कष्ट आहे, म्हणजे काम करतात. आणि आजकालची तरुण पिढी बघा 30, 35, 40 वय झाले की हे व्हायला लागले. तर काजुंदळा खाल्लाय मामानं. काजुंदळा खाल्लाय ना मामा?
कार खाऊन कापलोय सुरू.
हां, पहिला पगार किती होता? पहिला किती पगार होता?
बायकांना होतं 100 आणि आम्हाला होतं त्यावेळा 8 आणे. त्यावेळा काम केलं.
8 आणे रुपये, 8 आण्यापासनं.
तो हाल काय.
मग रानातलंच काम सगळं.
होय, दुसरं काय काम. पहिला आमच्या गावात पानं खोडायला जात होते, खोची पानं.
खाऊची पानं खोडायला.
निंगनूर, खटाव, बेळंकी, सलगर तिथं पत्र गेले बाबा.
एवढं लांब जात होता?
होय. पानमळच असायची तिकडे. आणि
मग वस्ती तेन तिकडंच कोण पण हां,
भाकरी येत होती, खोडा करत होती.
मग किती दिवस काय 12 महिने सीझन चालत होते
हे ते 12 महिने सीझन.
त्याचा?
हां, उन्हाळा पावसाळा. तसं बघायला गेलं तर वरीस दीड वरीस कमी आहे 75.
तर मामा सांगतात वर्ष दीड वर्ष कमी आहे त्यासनी 75ला, म्हणजे वयाचे 75 गाठल्या त्यांनी जरा कमी आता. आणि वयाच्या 75 सुद्धा बघा एवढ्या जोशानं काम चालू आहे.
तर जुनं खाल्ल्या पिल्याला कुठं वाया जात नाही.
पोह, मिसळ हे खात्यात.
हां. हां.
तसं आमचं पहिला काय नव्हतं बाबा.
पहिला काय नव्हतं खायला असं? पहिलाच खाना काय काय मग?
पहिलेचं खाणं काय रे, कार जुंधळं आणि कार जुंधळ्याचं हे वरणा, तुरी, मटकी हे होतं.
हां. हां. हुलगी. पहिलं खायला चमचमीत नव्हतं खरं खाना होता तो दणकट होता.
अरे, 6 महिन्याचं पीक.
हां, आणि आता 2 महिन्यात म्हणजे
2 महिन्यात तुमच्या पोटात जाते.
<laughs>
असं आहे की, कळालं का?
हां.
मग त्यावेळेला 6 महिने आणि 2 महिने कुठं काढणार तू?
फरक आहे की.
मग किती फरक आहे?
फरक आहे.
त्यावेळेचं खाणं काय बाबा.
6 महिन्याचं पीक.
हां.
आता चायना आणि 2 महिना झाले सगळं.
हां. आणि कसं होतं माहिती काय? एवढी पिशवी, एवढी टोपीवरून नेला की खारीक खजूर देतो.
हां. हां.
खजूर खाल्लेला.
हां.
मग आता काय खात्यात पोरं? आता बिस्किट हे ते.
वडापाव.
हां, मग तसलं काय नव्हतं आम्हाला.
हां.
खाना सगळ्यात मोठ. ते आता महिन्यात 3 महिन्याचे, 3 महिने झाले की पोटात जाते खाना सगळा.
त्यामुळे माणसाच्या अंगात ताकद नाही.
ताकद म्हणजे औषध मारलेलं आहे की नाही पिकाला, ते औषध अंगातच जाते रे.
पहिला असं नव्हतं औषध.
औषध काय बेऔषध मारता, कार जुंधळं कापायचं, ते सड राखायचं.
हां.
पहिला जुंधळ झालेले परत निम्म होत होतं कार जुंधळ.
हां. कार जुंधळ 6 महिने लागत होतं.
कार म्हण, शेंगा म्हण, सगळं 6-6 महिने.
हां.
6 महिन्याचं पीक होतं. आता काय 3 महिन्याचं पीक लगेच पोटात जातं. मग त्यावेळेला औषध नव्हतं.
ताकद नाही का आताच्या खाण्यात?
आता त्या खाण्यात औषध नाही, ताकद आणायला लगे आत. वडापाव खायचं, ए पोट भरलं, जेवते त्यावेळेला. 4 आणे दिला की एक प्लेट भजी येत होती. आता 30 रुपये दिलं तर प्लेट भरत नाही.
नाही भरत.
ती बारीक भजी, मोठं नव्ह.
हां, बारीक भजी असत होती.
हो. आणि 10 पैसे कप चहा.
10 पैसे कप चहा.
मग.
स्वस्ताई बी होती.
स्वस्ताई होती, स्वस्ताई मस्त फुल होती. उगाच काय, तसं काय बोलायचं नाही.
खरं तेव्हा गाडी, मोबाईल हे बी काय नव्हतं. हे बी काय नव्हतंच की. आता तुम्ही गाडीवरून फिरत, गाडी आहे ना तुमची आता?
होय.
मग आता गाडीवरून फिरायला की हे पण फरक आहेच की आताच्या ह्याच्यात. तेव्हा सर सायकलनंच की.
होय.
काय सायकल बी नव्हती?
हे सायकल होती.
सायकल.
40 रुपयाला सायकल घेतलो.
हां.
225 रुपयाला नवीन केस मिळत होती.
हां.
40 दिवस फुकट राबलो.
सायकलसाठी.
सायकलसाठी 40 दिवस फुकट.
होय, मग ते 40 रुपये फिटायला नको काय?
बर, जुनी सायकल घेतला होता?
जुनी सायकल घेतलो होतो.
हां.
ते ऊस तोडीत घेतलं तर नवीन.
हां.
मग ऊस तोड झाल्यावर इकलं तिने.
बर.
मग मी 40 रुपयाला घेतलो.
बर.
आणि तीच मोडीला गेली 125 रुपयाला.
हां.
सायकल माझी.
आणि आता सायकल बसायला 5,000 6,000ला.
आणि जवळजवळ 30-35 वर्ष सायकल वापरलो.
हां.
आणि शेवट मोडीला 60 रुपये, हे 100 125 रुपये देऊन गेले. आणि त्यावेळेस काय रे हे लांब झालं.
मित्रांनो, हे मामा खत काढायला आले आहेत.
हा.
आणि खत करताना खतातलं किडं मुंग्या खायला शिव बघा पक्षी आला एक. या पक्षाचं नाव काय माहीत नाही. तुम्हाला जर या पक्षाचं नाव माहीत असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा तो पक्षी. तर ही पक्षीसुद्धा खत करताना माणसाच्या जवळ येतातच. बघा, ते लांब चुचीचा पक्षी आहे. आणि त्याच्या डोक्यावर बघा लाल काय तर आहे, लाल काय ठपका आहे त्या डोक्यावर, चोच लांबडी आहे.
तुमचा बाबा खाल्लाय की तुम्हाला, तुमचा बाबा खाल्लाय तेवढं तुम्हाला खाणं मिळालं
नाही नाही, आता नाही तसं खाणं आम्हाला.
नाही.
आणि जरा लई नाही थोडं चांगलं मिळालं की आत्ताच्या पोरासनी काय नाही. म्हणून आता 17-60 हजार कणकण, पाय दुखाल्या, गुडघं दुखाल्यात.
माझं पोरग गावातली माझी बायको.
हां.
मग मी गावातल्या घरात गेलो, आवट्या हॉटेलला त्याला.
पिले पाणी गेलं का सकाळला? हां, मारतो जा. नाही, मारून जा की तेवढंच. मग ते कडाला कुठलं गेलं की नाही ते बंद तर कर की सऱ्या. तिथं बघा, माझं पोरगं पाणी पण पाजाले आणि औषध पण माराले. ते कडेला गेले ते बंद कर आणि चेंबर उघडून ये नुसता. मी मारतो ते दोन सऱ्या. कुठल्या कडेला दोन सऱ्या राहिल्यात? बरे अय.
थांब, ते चेंबर.
कडेच्या दोन सऱ्या राहिल्यात, कडेच्या दोन सऱ्या राहिल्यात. मग मारतो की मी.
मग पोरगं काय करायचं, आवट्या हॉटेल टाकायचं.
हां.
त्याला 5 रुपये दिले की 5 पेढे येत होते.
हां, 5 पेढं, 5 रुपयाला 5 पेढं. आता 5 रुपयाला एक पेढा झाला आहे.
आणि माझी पोरगी खाल्ली नाही करत तेवढं पोरगं खाल्लं.
हां.
हे बी सांगतो. आणि नातवांना सुद्धा कसं 2 नातू आहेत आणि एक नात आहे.
हां.
आवळी जवळी मागातनं 2 झाले, एक नात आणि एक नात.
पोरग्यालाच, पोरग्याच बी लगीन झालं आहे.
पहिला नाताचा पहिलेला आहे
बर, पोरग्याच पोरगं.
आणि 2 बारके आहेत, त्यांना 3 वर्षे झाली.
बर.
पावली जवळ आहेत. पहिला पोरगी आहे, मागणं पोरगा आहे. देवाला का म्हटलं एक नात दे मला.
हां.
देव म्हणला एक नात का नातू बी देतो.
दोन्ही नातू बी देतो ना, दोन्ही बी संघ देतो. देवाने ती इच्छा पूर्ण केली.
पहिली नात, दुसरा नात.
हां. हां.
बरं बाबा म्हटलं, काय त्यांच्या नशीब आहे, एक गुंठा जागा घेतले.
हां.
राहते तर त्यांचं त्यांनी फोजरी. हा.
बरोबर की.
होय, आमच्या तुला म्हटलं तर आम्ही दाखवलं.
बाबा काय मिळवलं म्हणून विचारलं तर ते दाखवायला सांगायला येते.
बाबा काय मिळेल ते मिळेल. काय मग तेच म्हणालो, तुझा बाबा खाल्ला आहे.
ते आम्हाला मिळालं नाही.
हा, आणि तुम्ही खाल्लाय की आता पोरांना मिळणार?
नाही नाही, आता इथं काय खरं नाही आता ते.
प्लेट होती.
बारकी भजी 4 ने प्लेट. आता 4 ने 8 सगळं बंद झालं आहे, सगळं रुपये झाले आता.
हा.
पैशात.
पैशाला किंमत नाही.
आता पैशाला किंमत नाही. पैसा आता सगळ्यांच्या हातात खेळायला आहे खरं.
त्यावेळेला पैशाला किंमत होती.
नाही, आता सगळ्यांच्या हातात पैसा खेळायला आहे नाही.
हा.
पैसा झाला आहे सगळ्यांच्या हातात आता.
ते एक गुंठा जागा गेला.
हां.
2,500 गोळा करून डोसकं फुटलं.
एक गुंठा जागेला 2,500 रुपयाला एक गुंठा जागा.
त्यावेळा.
मिळतच नव्हतं, पैसाच नव्हता.
त्यावेळा म्हणजे 90 सालाला.
40 वर झालंच की या जरा कमी.
पोरगं जन्माला जागा घेतली होती.
बर, तरी येऊन मिळवला आहे तुम्ही मग तुमच्यापर्यंत काम करून. रानबिन तुमचं काय नाही?
खुरप्या जेव्हा.
खुरप्या जीवावर नुसतं इमानदारीनं काम केल्यावर सगळं मिळते.
देवान दिलंय.
दिलंय दिलंय.
जागा सगळी बांधून मोकळी आहे. पुढं वाट 7 फूट ठेवलंय.
हां.
11 11ची दोन गळा आहेत. असा 11. आतला 11चा आहे, बाहेरचा 11चा आहे. आता बांधायच्या वेळा काय करायचं, आतलं बी 10चं ठेवायचं, बाहेरचं बी 10चं ठेवायचं. पुढं गाडी घेतलं तरी बी गाडी आपल्या दारात.
चार चाकी घेतल्यावर बरोबर की, रस्त्यावर कोणाला त्रास द्यायचा नाही.
हा, एक रस्त्यावर एक आपल्या जाग्यात.
बरोबर.
आता गाडी उभा केली तर बी चारचाकी ते हे आहेत बघ व्हॅन.
हम्म.
चार चार सीटा घेऊन जाते.
हम्म.
तसली व्हॅन तिथं एक चाक होतं, इथं एक चाक होतं. मग 2-2 फूट आत घेतलं तर आपली गाडी आपल्या दारात.
कोण बोलायचा संबंध नाही.
हा.
बरोबर की.
कळालं का? 10 लाख गोळा करा. पुढची पूजा येऊपर्यंत तुम्ही घर बांधून राहा. 10 लाख काढ, गोळा करा आणि बँकेचं दोघांच्या नावावर 3-3 लाख काढला तर 18 लाख होतात. 4-4 लाख काढा, 18 लाख होत्यात. आणि काय कम्प्युटरचं पुढं बघायला येते, कारण बांधायचं कसं आहे, सिंगल मजला बांधा नाही, दोन मजला बांधायचं. पोरं बांधून देत, पुढं काय बी करून देत. ते चला आत रूम, वर तुमचं तुम्हाला स्वयंपाक खोली आहे.
आतलं काय बाहेरचं
नाही, सगळ्यांच्या विचाराने गेला, कष्ट केला की एक मतानं राहिला की सगळं होतं जीवनात.
खालचं काय म्हटलं तर खालचं देणार द्या भाड्यानं सोडून द्या.
बरोबर की.
वर काय दोघाला दोन रूम निघते त्या साईडला. इकडं स्वयंपाक खोली येते, इथे इकडे एक रूम निघते, इकडे दोन रूम निघते. दोन नातवाला झालं तुम्हाला नवरा बायकोला दोन.
झालं आमचं काय आता आम्ही आज आहे उद्या नाही.
आम्ही काय ते द्यायला ना, आमचं काय आज आहे उद्या नाही. हा.
मग शिस्त केला आहे सगळं पोरग्याला.
आता सध्याला तर खाली 4 आकार आहे बांधून.
तयार आहे.
हां, आतला गाळा काय आहे की नाही, आतल्या ते 20 आहे दगडी इथे, आणि बाहेरचा गाळा आहे का नाही आतल्या 30 आहे. का तर आतल्या गाळ्यात संडास आलं तिथे, म्हणताना ते 6 फूट कम पडले.
तर मित्रांनो, मी आलतो शेतात पाणी पाजायला आणि वरणा केलो त्याला औषध मारायला. तर आपलं इथं मामा गाठ पडलं, मग यांची जरा थोडी मुलाखत घेतली आपण. आणि पहिलं जीवन कसं होतं, काय होतं, कष्ट बेस्ट काय काय केलं त्यांनी, हे सगळं आपण व्हिडिओ शूट केलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.